चारा नसलेली दावण ही दृश्य मराठवाड्यातील दुष्काळ किती भीषण आहे हे सांगण्यासाठी पुरेशी आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या पारुंडी गावातील पारसनाथ गोशाळेतल्या जनावरांनाही दुष्काळाचे चटके जाणवत आहेत. पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळलेल्या या जनावरांचे हाल नलावडे कुटुंबाला पाहवत नाहीयेत आणि म्हणूनच या सोन्यासारख्या जनावरांसाठी त्यांनी अंगावरचे दागिने गहाण ठेवले आणि जनावरांसाठी चारा खरेदी केला.
एक मेला माझ्या मुलाचं लग्न झालं यावर्षी आणि त्या लग्नाच्या विधीमध्ये जे काही सोनं केलं होतं ते सर्व आम्ही एकोणीस मेला गहाण ठेवून बँकेत ठेवलं आणि त्या पैशाचा आम्ही चारा एक महिन्यापासून पुरवतो.
सरकारी अनुदान काहीच नाही आहे आणि आमचं घरात सोनं ठेवण्यापेक्षा गाई उपाशी ओरडतात ना दारात, त्यामुळे आम्ही ते सोनं द्यायला हो म्हटलं. त्याबद्दल मला काहीच नाही वाटलं, कारण की गोमातेपेक्षा आपलं सोनं थोडं इम्पॉर्टंट काहीच नाही ना.